आपण अ, श्रीमान अ, प्रभाकर शिंदे यांचा आपण आज या दीपक हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा करीत आहोत. त्यांना सत्याहत्तर वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. असेच त्यांना निरामय आयुष्य लाभो ईश्वरचरणी प्रार्थना. ते आता सगळ्यांनी सांगितलं, नेता कोणी काय कॅप्टन सांगितलं, कोणी काय, मी त्यांना मॉनिटर असं म्हणतो की ते मॉनिटरचं काम करतात. आपण शाळेत असताना कसं बाई ने मॉनिटर नेमतात, त्याप्रमाणे त्यांनी काम केलं. आमचे मोठे बंधू आहेत ते आणि सगळेच बंधू आहेत असं नाही, पण ते सुद्धा आपल्या भावासारखे आहेत आणि सतत सगळ्यांवरती प्रेम करत असतात, वरिष्ठ आहेत आणि आपण त्यांचं ऐकतो पण. आणि असंच त्यांनी आमच्यावरती प्रेमभाव ठेवावा, आम्ही पण त्यांच्यावर ठेवणं. आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक अभंग बोलतो, ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग, हरिपाठातला पहिलाच अभंग. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काय ज्ञानेश्वर महाराज सुंदर म्हणतात बघा. ज्याला मुक्ती पाहिजे ना त्याने देवाच्या द्वारामध्ये उभं राहायला पाहिजे. देवाचं द्वार म्हणजे देवळाचं द्वार नव्हे, देवाचं द्वार म्हणजे देवाला प्राप्त करण्याचं साधन. काय साधन आहे देवाला प्राप्त करण्याचं? काय पुढच्या चरणात सांगितलेलं आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्याच्यामुळे आपण जिवंत आहोत त्याचं नाम त्याचं नाव घ्या असं ते म्हणतात. जिवंत आपण कशामुळे आहेत? त्या चैतन्य शक्तीमुळे जिवंत आहोत आपण. मग त्याचं चिंतन करा असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे, मग तुम्हाला पुण्याची कमतरता भासणारच नाही. इतकं पुण्य मिळेल तुम्हाला की त्याची तुम्ही मोजमाप करू शकणार नाही, इतकं पुण्य मिळेल. पण चिंतन करायला पाहिजे. आणि पुढे काय म्हणतात, तुम्ही संसारात जरी असलात, म्हणजे संन्यासी व्हायची गरज नाही, तुम्ही संसारात जरी असलात तरी तुम्ही करू शकता, नामचिंतन करू शकता असं व्यादशास्त्र वेदशास्त्र यांनी सांगितलेलं आहे. ते पण कसं हात उंचावून सांगितलेलं आहे, असं व्या वेदशास्त्राने हात उंचावून सांगितलेलं आहे. आणि पुढच्या चरणामध्ये असं म्हणतात, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा. म्हणजे संपूर्ण महाभारत सांगायची गरज नाही आहे की पांडवांच्या घरी भगवान श्रीकृष्ण का येत होतं, कारण पांडव तशी भक्ती करत होते. भक्ती करणं, नामचिंतन करणं याचं सार या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. आणि आपणही तसंच करूया तरच जीवनाचं सार्थक होईल. रामकृष्ण हरी.